Maharashtra ची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये या ठिकाणी तीन ऑक्टोबर पासून नवरात्रोत्सवाला सुरुवात होत आहे. याच अनुषंगाने जर पाहिलं तर राज्यभरातून ज्योत जी आहे ती कुठेतरी घेऊन जाण्यासाठी तरुण जे आहे ते तुळजापुरात मोठ्या प्रमाणात दाखल होत असतात. या ठिकाणी जे तरुण उत्साही तरुण पाहतोय आपण, ते ज्योत घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्यांच्याशी आपण अ, संवाद साधणार आहोत. मला सांगा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही गेवराईहून आलो.
तर म्हणजे किती वर्षापासून ज्योत नेता नेमकं तुम्ही आता?
आमचं आता हे तिसरं वर्ष चालू आहे.
काय करायचं आता? ज्योत घेऊन जाता, त्यानंतर तिथं काय करता तुम्ही?
आम्ही देवी बसवतो ना.
तुम्ही काय सांगाल, कधीपासून येतात तुम्ही?
तिसरं वर्ष झाले.
आता ही ज्योत घेऊन जाणार तुम्ही, कसं जाणार? चालत जाणार, पळत जाणार, कसं जाणार?
चालत जाणार, आता पळत जाणार.
कधी कधीपासून येतात तुम्ही?
अडीचशे किलोमीटर जाणार आहेत आम्ही.
कधीपासून येता?
तीन वर्षापासून. तीन वर्ष.
किती अंतर आहे सगळं तुमचं गाव ते सगळं?
अडी अडीचशे किलोमीटर जवळजवळ भरतंय. अडीचशे किलोमीटर भरतंय.
म्हणजे थकत वगैरे नाही जात नाही तर तुम्ही?
नाही नाही, तर होतं पण काही वाटत नाही असं तरी.
देवीच्या नावाने काहीच वाटत नाही ना.
हा, देवीच्या नावावर एकदम काही वाटत नाही, एकदम मस्त पर मन प्रसन्न होऊन जातं, एन्जॉय होऊन जातंय.
हो, काही एन्जॉय होतो पुन्हा.
देवीच्या नावावर तेवढं दोन तीन दिवस जाते, बरं वाटतं थोडं.
नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं तर मोठ्या उत्साहात हे जे तरुण जे आहेत ते ज्योत घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी आलेले पाहिजे. Lokshahi Marathi, Tuljapur.